दिली आहे त्यांनी. हॅलो हॅलो, उद्याचे दिवस वाट बघेल मी. Live live. अरे तसं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला, आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का? सगळ्यांनी जॉईन करायचं आहे पटापट. आपल्याला माहिती आहे MPSC राज्यसेवेची जी काही परीक्षा होती ती पावसामुळं त्यांनी काय केलेली आहे विद्यार्थ्यांनो, शिफ्ट केलेली आहे. आणि एक प्रॉपर तुमच्या काही तारखा नीट लक्षात घ्या. काही डाऊट असतील, काही गोष्टी असतील तर त्या सर्व मी तुमच्यासोबत क्लिअर करून, डिस्कस करून तुमच्यासोबत क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय. आता राज्यसेवा हा जो काही घटक आहे हा एकट्या एकट्याच्या जीवावर नसतो विद्यार्थ्यांनो, तो एक एकत्रित प्रयत्न असतो. मात्र जर तुम्ही कंबाईनचा जर भाग बघितला, इथं ब्ल्यू मी जरा बोलणार आहे तुमच्या सोबत, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. MPSC परीक्षांच्या ज्या तारखा आहेत त्या व्यवस्थितपणे मार्गी करतोय आपण, क्लिअर करत आहोत. तर बघा, कंबाईन गट ब ची पूर्वपरीक्षा स्टार करून ठेवतो विद्यार्थ्यांनो, बरोबर. आणि गट क ची पूर्वपरीक्षा तारखा प्रत्येकाने नोट डाऊन करून घ्या. ही आहे तुमची 21 डिसेंबरला, बरोबर. ही परीक्षा आहे तुमची 21 डिसेंबरला आणि कंबाईन गट क ची परीक्षा आहे तुमची 4 जानेवारीला. तारखा मी पुनश्च एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, 4 जानेवारी. परत तारखा नीट लक्षात घ्या आणि याचं पूर्ण नियोजन. आता गट क च्या ज्या तारखा आलेल्या आहे, पद 938 पद आलेले, त्याचं वर्गीकरण आपण क्लिअर करून घेऊया विद्यार्थ्यांनो. गट क ची जी काही जाहिरात आलेली आहे त्याच्यातले पद कोणते आहे, कसे आहे ते मी तुम्हाला इलॅबोरेट करतो आणि पुढे 60 दिवसांचं नियोजन आमच्यासोबत कसं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. चला बरं पटकन, चला पटापट पटापट जॉईन व्हा आणि तुमचे जे काही डाऊट्स आहे परीक्षेच्या संदर्भात. गट क ची 938 पदांची ही जाहिरात आली विद्यार्थ्यांनो. याच्यात गट क चे आपण जे म्हणतो किती पद आहे विद्यार्थ्यांनो वेगवेगळे, प्रामुख्याने उद्योग निरीक्षक पद यावेळेस कमी वाटत आहे पण ठीक आहे, आपल्याला तयारी करायची आहे एक एक पदांसाठी. उद्योग निरीक्षक, बरोबर, नावं आणि पद नीट लक्षात घ्या. उद्योग निरीक्षक, त्यानंतर तुमचं टॅक्स असिस्टंट आणि क्लर्क किंवा मंत्रालयीन क्लर्क असं आपण म्हणत असतो. मंत्रालयीन म्हणजे मंत्रालयातल्या काही जागा असतात आणि क्लर्कच्या ज्या काही जागा आलेल्या विद्यार्थ्यांनो त्या बाकीच्या ठिकाणच्या पण आलेल्या आहे. लिपिक टंकलेखक ज्याला आपण म्हणतो तर त्या तुमच्या नोंदणी मुद्रांक शुल्क मुंबई विभागातल्या या जागा.
तर उद्योग निरीक्षकच्या जर जागा बघितल्या आपण 9 जागा आलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो. किती जागा आलेल्या आहे? 9 जागा आलेल्या आहे. टॅक्स असिस्टंटच्या जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, कर सहाय्यकच्या 73 जागा आलेल्या आहे. आलं लक्षात? मंत्रालयीन क्लर्कच्या जर बघितलं तर 852 जागा आलेल्या आहे. आणि त्यांचं एक वर्गीकरण जर बघितलं विद्यार्थ्यांनो दोन कॅटेगरीमध्ये, तर मंत्रालयीन प्रशासकीय विभागाच्या 190 जागा आहे. मंत्रालयीन प्रशासकीय विभागाच्या एकूण 190 जागा आहे आणि उरलेल्या तुमच्या मग नोंदणी मुद्रांक शुल्कच्या 316 जागा आहे. मुद्रांक शुल्कच्या, ज्या आपण SR म्हणूया, सब रजिस्ट्रारच्या 316 जागा आहे. अशा वेगवेगळे ते पद आहे विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. तुम्ही ओपन कॅटेगरीतून असाल, OBC कॅटेगरीतून असाल, व्हीजे असाल, जे काय असेल तर एक पद प्रत्येकांचे आलेले आहे. तर आपल्याला इकडं पण अपेक्षित आहे की कंबाईन गट ब चे जे काही आपण बघतो विद्यार्थ्यांनो, कंबाईन गट ब चे जर आपण बघितलं विद्यार्थी मित्रांनो, तर याच्यातही काही पदांची वाढ अपेक्षित आहे, बरोबर. आता अपेक्षित वाढीच्या संदर्भात किंवा MPSC ला डायरेक्शन देण्या इतका मी इतका पूर्ण सफल संपूर्ण नाहीये. मात्र एक नीट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला चान्स राज्यसेवा पण देते, गट ब पण देते आणि गट क पण देते. मग विषयांचं जर वर्गीकरण जर बघितलं विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, तुमच्यासाठी मी सप्तर्षी नावाची बॅच घेऊन आलेलो आहे, मी तुम्हाला ते पण सांगणार आहे, त्याच्या संदर्भातही सांगणार आहे. मात्र अभ्यासक्रम 7 विषय नीट लक्षात घ्या, अभ्यासक्रमाचे 7 विषय. आता आपल्याला जर आपण एक एकंदरीतपणे जर पकडलं, बरोबर, राज्यसेवेला किती दिवस आहे आपल्या हातात बोला? राज्यसेवेला 32 दिवस आहे आपल्या हातात, बरोबर आहे ना? नाही. त्यानंतर कंबाईनच्या 74 दिवस आहे आपल्या हातात आणि इथं जवळपास कंबाईन गट क च्या 90 दिवस आहे आपल्या हातात. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, तुमचे जे काही डाऊट असतील माझ्यापर्यंत येऊ द्या, मी तुम्हाला आतापर्यंत भरपूर वेळा मार्गदर्शन दिलेलं आहे, गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहे. बिनदिक्कतपणे विदाऊट एनी हेजिटेशन माझ्यापर्यंत पोहोचत जा. आलं लक्षात? मी ज्या काही गोष्टी तुम्हाला इंटेन्सिटीने सांगण्याचा प्रयत्न करतोय, तर मी परत एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, राज्यसेवेचा तुमच्या तुमच्या पातळीवर तुमचं जे काही नियोजन असेल ते तसं चालू द्या. मात्र कंबाईन गट ब च असू द्या किंवा कंबाईन गट क च वेगवेगळ्या पदांसाठी असू द्या, एकत्रित आपल्याला 60 दिवसांचं नियोजन आपल्याला करायचं विद्यार्थ्यांनो. 60 डेजचं नियोजन आपल्याला परिपूर्ण पद्धतीने करायचं आहे. मग याच्यासाठी तुमची साथ मला महत्वाची आहे. तुमचे जे काही सजेशन असतील, तुमचे काही डाऊट्स असतील, मला मेसेज करा. कॉल करण्यापेक्षा 8669126557 या क्रमांकावरती तुम्ही मला तुमचे सजेशन आणि तुमचे डाऊट्स, तुमच्या शंका किंवा तुमच्या डाऊट्स जे काही असेल, सजेशन असतील तर मला या नंबरवरती तुम्ही पाठवा. युट्यूबवरती आपल्याला तशी सिरीज चालू ठेवता येईल. ज्या अपकमिंग एक्झाम आहे तुम्हाला मोफतपणे क्वालिटी असू द्या, हे जे काही आपलं अभ्यासाचं नियोजन आहे तुमच्या समोर, मी चालू घडामोडीच्या गोष्ट यस मृणाली, तुला जे काही डाऊट्स असतील इकॉनॉमिक्स संदर्भात असतील, चालू घडामोडीच्या संदर्भात असतील, मला या नंबरवरती मेसेज कर मृणाली. मृणाली, मी तुला एक सांगतो, तुला मोफत तुझ्यासाठी एक छोटासा प्लान आहे की जे विद्यार्थी आपल्याशी इथं कनेक्टेड आहे तुम्हाला या नंबरवरती मेसेज करा. एक छोटंसं तुम्हाला आहे 8669126557, तुम्हाला पूर्ण इकॉनॉमिक्सचा बुक लिस्ट, स्टडी मटेरियल मी शेअर करेल. आलं लक्षात? So don't worry. Me number पुन्हा एकदा सांगतो मृणाली, 8669126557. माझं नाव दीपक शिंदे आहे, सो तुम्ही जोडलेले राहू शकतात, बरोबर? बरं, आता आपल्याला चालू घडामोडी हा घटक मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. मात्र पुढच्या 60 दिवसामध्ये आपण काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांनो, याबद्दलही आपण चर्चा करूया. बघा, सुरुवातीला विषयानुसार जाऊया. इतिहास, इथं काय म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. मग महाराष्ट्राचा इतिहास म्हटलं तर मी तुम्हाला दोन पुस्तकांचे नाव सांगतो विद्यार्थ्यांनो. एकतर गाठाळ सरांचं पुस्तक घेऊ शकतात तुम्ही किंवा समाधान महाजन सरांचं पुस्तक घेऊ शकतात. गाठाळ सरांचं पुस्तक किंवा समाधान महाजन सरांचं पुस्तक घेऊ शकतात. खूप छान, दोन्ही पण पुस्तकं त्यांच्या त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत व्यवस्थितपणे. मात्र एक प्राईम रीडिंग याच्यातून करणं गरजेचं आहे. रिसोर्सेस आपल्याला योग्य पद्धतीने सापडतात. मी पुस्तकांचे नावही सांगतो, बेसिक कव्हर करणंही पण गरजेचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये काय होतं, 11वीचा इतिहास सुद्धा वाचणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांनो. 11वीचा इतिहास, जुनं पुस्तक जे आहे महाराष्ट्राचा इतिहास, संयुक्त महाराष्ट्र चळवळ कशी आहे, समाज सुधारकांचं योगदान काय आहे, तर एक 10 ते 12 दिवसामध्ये याच्यातून तुम्हाला एक रेफरन्स योग्य स्वरूपामध्ये कव्हर करता येतो विद्यार्थी मित्रांनो. आलं लक्षात? मग भूगोलाचं जर तुम्ही गाठा आपलं सौदी सरांचं पुस्तक घ्या, दीपस्तंभचं पुस्तक घ्या किंवा रंजन कोळंबे सरांचं पुस्तक घ्या. मात्र दीपस्तंभचं जर पुस्तक घेतलं तर त्याच्यामध्ये ह्या ज्या काही संकल्पना आहे तुमच्या, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिकं. मग दीपस्तंभाचं दिलीप पाटील सरांचं जर तुम्ही भारताचं आणि महाराष्ट्राचं एक वैयक्तिकरित्या जर घेतलं तर त्याच्यामध्ये हा टॉपिक व्यवस्थितपणे कव्हर केलेला आहे. आता मी तुमच्या त्या गोष्टीकडे येतोय की अभ्यास कसा झाला पाहिजे, कसा प्रिपरेशन केलं पाहिजे, त्या घटकाकडे पण येऊया. So don't worry about it. आलं लक्षात? त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्थेच्या संदर्भात तुम्ही म्हणाल की सर मी किरण देसले सरांचं पुस्तक वाचल, पण ते आता सध्या पूर्वला वाचत बसू नका. आयदर तुम्ही रंजन कोळंबे सरांचं किंवा आपल्या यांचं गजानन भस्के सरांचं पुस्तक जरी घेतलं, मी कोणाची ब्रँडिंग करत नाहीये, मार्केटमध्ये जे व्यवस्थित तुम्हाला सोपं करतंय, रंजन कोळंबे सरांचं पुस्तक घेतलं तर बेस्टच आहे, तो काही विषय नाहीये. तात्यांचा ठोकळा वाचला तरी तो फायद्याचा आहे. किंवा 11वी 12वीचं नवीन पुस्तकं जे आलेले अर्थशास्त्राचे, 11वी 12वीचे अर्थशास्त्राचे जे काही पुस्तकं आहे जे तरी जरी तुम्ही वाचले वापरले तरी ते चांगले आहेत, मात्र संकल्पना दृढीभूत करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला रिसोर्सेस सांगतोय, प्रत्येक विषयाचं नियोजन कसं करायचं याबाबतही तुम्हाला काही आयडिया देणार आहे. आलं लक्षात? आणि तुमच्यासाठी मी 5555 प्रश्न घेऊन येणार आहे. 5555 प्रश्न नीट लक्षात घ्या हा.
5555 प्रश्नांचं डिस्कशन, सरप्राईज आहे तुमच्यासाठी, मी सांगेल ते. आता इथं वेगवेगळे टॉपिक आहे, ते वेगवेगळ्या विषयांमधून कव्हर करताना कोणीतरी इकॉनॉमिक्सचं तुम्हाला गायडन्स केलं पाहिजे, या संदर्भात मी तुम्हाला बोलेल. आणि चालू घडामोडीचं डिस्कशन लगेच मी तुमच्यासोबत कव्हर करतोय. आता जर चालू घडामोडीचे असे टॉपिक तुमच्या समोर क्लिअर असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. आता आपल्यासोबत जे स्नेहल निशानदार सर असतात ते आमच्या टीममध्ये भाग आहे आणि ते निश्चित स्वरूपामध्ये काय करत असतात वेगवेगळं. आता जर तुम्हाला कॅमेरा तिकडे जर रोटेट केला तर ते कंटिन्युअसली 24 तासापासून बसलेले आहे, काही ना काही टॉपिक काढताय आणि हे त्यांचंच फ्रुटफुल आहे. तर मागच्या 14 क्वेश्चन पेपर 2021 पासून 2024 पर्यंतच्या ज्या काही पूर्व आणि मुख्य परीक्षा झालेल्या आहे, तुमची राज्यसेवा असू द्या, कोणताही घटक असू द्या, याच्यावरच प्रश्न आलेले आहे. तुम्हाला हे टॉपिक कुठल्याही इयर बुकमध्ये सापडणार नाही, कोणत्याही पुस्तकामध्ये सापडणार नाही. हे फक्त त्यांनी वेगवेगळं करून दिलेलं आहे आणि आम्ही तुम्हाला ती माहिती पण देणार आहे. म्हणून मी सांगतो की तुम्ही जोडले जा. मी तुम्हाला जो नंबर दिलाय ना स्क्रीनवरती 8669126557, त्यावरती जोडले जा. तर इथं अवॉर्ड असेल, पद्म पुरस्कार. आता बघा कसे प्रश्न विचारलेले त्यांनी. आत्ताच्या मेन्सला येऊन गेलेले आणि प्रीला येऊन गेलेले. 75वा प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपतींनी किती पद्म पुरस्कारांना दिलेलं आहे. आणि पद्म पुरस्कार जर दिलेला असेल, महाराष्ट्रातली किंवा ठळक एखादी घटना असेल तर त्या व्यक्तीच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला नीट वाचून ठेवावं लागेल. म्हणजे आयदर तुम्हाला बुकचे सोर्सेस असतील किंवा एखाद्या बुकमध्ये काही गोष्टी सापडतीलच असंही नाहीये. वेबसाईटचा डेटा सुद्धा तुम्हाला परखडपणे नीट वाचता आला पाहिजे. तुमचे माइंड चार्ट असतील, तुमचे ट्री डायग्राम असेल, त्याच्या संदर्भातील फॅक्ट असतील, ते तुम्हाला कलेक्ट करावं लागेल. कोणत्याही गोष्टी असतील तुमच्या, बरोबर. आता जसं मी इथं सांगितलेलं आहे, मी आता सगळं काही एक्सप्लेन नाही करता येणार मला, कारण की बाकीच्या विषयांबद्दल पण तुम्हाला बोलायचं आहे. ऍप्लिकेशन आणि पोर्टल इतके लॉन्च होत असतात केंद्र सरकारचे, तर त्यांची एक यादी आपल्याला काढावं लागेल. त्यानंतर दिनविशेष असेल, मुख्य परीक्षेत आता विचारलं गेलं जागतिक आनंदी दिवस कधी आहे. त्यानंतर समिती आणि त्यांचे कारण, कोणत्या कारणांसाठी कोणती समिती स्थापन केली गेलेली आहे. त्यानंतर देशातील व राज्यातील पहिल्या घटना, सौर गाव कोणतं आहे किंवा काय, असे बरेचसे प्रश्न विचारले गेलेले आहे. आणि म्हणून त्या संदर्भातील जी काही माहिती विद्यार्थ्यांनो आपल्याला त्या टिल्टेड स्वरूपात किंवा मायक्रो स्वरूपात त्याचं मार्गदर्शन तुम्हाला देत राहील, त्याची गोष्ट मी क्लिअर करत राहील. हा झाला एकूण चालू घडामोडीचा घटक. राज्यशास्त्रामध्ये जर म्हटलं, भारताचं इव्होल्युशन ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन असेल, वेगवेगळे कायदे असतील, रंजन कोळंबे सरांचं पुस्तक एकदम बेस्ट आहे. मात्र त्याच्यात बारकावा, फंडामेंटल राईट्स कोणत्या भागात आहे, त्याच्यात एक्सेप्शन कोणते आहे, त्याचा मतितार्थ काय आहे, गहिरा अर्थ काय आहे, हे सगळं तुम्हाला राज्यशास्त्रामध्ये करणं गरजेचं आहे. छोटे छोटे मुद्दे मात्र ते तुम्हाला इव्हॉल्व करावं लागेल आणि प्रॉपर बारकाईने वाचून ठेवावं लागेल. तसंच सामान्य विज्ञानमध्ये भौतिकशास्त्र आहे किंवा काय, कुठलाही घटक असू द्या, इतका बारकाव्याने त्यांनी विचारलेलं आहे ना, तर त्याचे आपल्याला एकदम कन्सेप्ट पूर्ण बिल्डअप करून ठेवावं लागेल विद्यार्थ्यांना. आता समजा मी सायन्सच्या संदर्भात म्हटलं बरोबर. सायन्सच्या संदर्भात जर आपण म्हटलं पेशी अंगके आणि त्यांचे संशोधक, तर आपल्याला ते वाचूनच ठेवावं लागणार आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा एक्सक्यूज नाहीये. समजा आपण म्हटलं पेशी भित्तिका प्राणी पेशीमध्ये आणि वनस्पती पेशीमध्ये कसे आहे, वेगळा घटक दिलेला आहे, तर ते आपल्याला वाचून ठेवावं लागेल, त्याच्याशी संबंधित घटक वाचून ठेवावं लागेल. केंद्रक असेल, गोल्गीपिंड असेल, तंतुकणिका असेल. समजा मायटोकॉन्ड्रिया जेव्हा डेव्हलप होत असेल तर तो कोणत्या स्वरूपात होतो, बरोबर. एटीपी ॲडोनोट्रायफॉस्फेट जर एनर्जी रिलीज करत असेल, एटीपीचा त्याचा संदर्भ कसा लागतो, एकाच वेळेला ती रासायनिक प्रक्रिया कशी होते, प्राणी पेशीमध्ये कसं होतं, वनस्पती पेशीमध्ये कसं होतं, या सगळ्यांचा एक आपल्याला मतितार्थ काय करावं लागेल. आता आपण बऱ्याच वेळा ऊर्जा मुक्त होत असते, बरोबर, ऑक्सी श्वसन आणि विनाक्षी श्वसन आपण ऐकत असतो, तर ते कशा स्वरूपात होतं हे सुद्धा आपल्याला माहित असायला पाहिजे विद्यार्थ्यांना. केमिस्ट्रीच्या काही संकल्पना आहेत त्या सुद्धा आपल्याला बिल्डअप करावं लागेल. आणि म्हणून सांगतोय का जर पुढच्या 60 दिवसांचं नियोजन करायचं असेल तर तुम्ही मला साधा मेसेज करा. 5555 प्रश्न, मी काय म्हणतोय 5555 प्रश्न मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे, ते पण एक नॉमिनल फी घेणार आहे तुमच्याकडून, फक्त 55 रुपये. तर मला मेसेज करा 8669 126557 या क्रमांकावरती. माझं नाव आहे दीपक शिंदे, मी तुमच्यासोबत जोडलेलं राहील, वेगवेगळ्या गोष्टींचा मी माहिती देत राहील, तुमच्यासोबत जोडलेलं राहील, योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. आता आपला विषय कोणता चालू होता, फक्त आता शेवटचा भूगोल झाला डिस्कशन, बरोबर. आता अंकगणित बुद्धिमत्तेचं काय करावं, बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे, अंकगणित आणि बुद्धिमत्तेचं काय करावं. तर अंकगणित बुद्धिमत्तेला प्रॅक्टिस हा एक महत्वाचा भाग आहे आणि त्या भागाला परिपूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमच्या संकल्पना करणं गरजेचं आहे. अंकगणित काय म्हटलंय, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी. टक्केवारी हा घटक आला की तुमचं टाइम अँड वर्क आलंच, किंवा तुमचं पर्सेंटेज त्याच्याशी निगडीत संकल्पना आल्या, सिम्प्लिफिकेशन आलं, त्यानंतर वेगवेगळ्या संकल्पना आल्या, सरळ व्याज असेल, चक्रवाढ व्याज असेल, तिथं सुद्धा टक्केवारी आहे. तर ते फॉर्म्युले कुठं कुठं वापरावे, कशा स्वरूपात वापरावे हे सुद्धा घटक महत्वाचे आहे. आणि बुद्धिमापन चाचणीमध्ये कोणता घटक किती आपण पटकन सॉल्व्ह करू शकतो या संदर्भात सुद्धा तुम्हाला अनालिसिस करून ठेवावं लागेल. तर मी तुम्हाला जो नंबर दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, जोडलेले राहू शकतात आणि 60 दिवस मंतरलेले व्यवस्थितपणे फॉर्म भरा. जिथं अडचण येईल तिथं मी तुम्हाला मदत करायला कटिबद्ध आहे. I think Mrunali, तुझे डाऊट्स पण क्लिअर झालेले असतील. महत्वाचे दिवस तुमच्या समोर मांडलेले आहे. If you are fail to plan, your plan will be fail, हे एक नियोजनाचं सूत्र आहे. काही वेगळं गाजर दाखवण्यापेक्षा फॅक्ट तुमच्या कानावरती घालणं गरजेचं आहे आणि त्या संदर्भात काम करत चला. ठीक आहे, तर आता घेतोय रजा. टेक केअर, जय महाराष्ट्र.